नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुमचं स्वागत. रायगडावरून सर्वांना जय शिवराय. मी विशाल. रायगडावरती अतिक्रमणाची जी मोहीम महसूल विभागाने सुरू केली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आणि इथल्या स्थानिकांना दिलासा देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर इथे आलेत. पण सर्वांची सोय इथल्या स्थानिक धनगर बांधवांनी केली आहे, जे गडावर ज्यांच्या वाड्या आहेत त्या झुणका भाकरीचं त्यांनी छान सगळ्यांसाठी नियोजन केलं आहे. स्वतः आमदार गोपीचंद पडळकर इथे जेवण करतायत. वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे त्याच्या बाजूलाच कुडाचं घर आहे छोटंसं, त्या सर्वांनी मिळून इथल्या समाजाने त्यांच्यासाठी जेवणाचं नियोजन केलं आहे. या महिला भगिनी आहेत, गडावरची जे काही अडचणी आहेत या आम्ही त्यांना विचारणार आहेत. आमदार इथे स्वतः जेवतायत, त्यांच्याशी बातचीत केलेली आहे, तो त्यात तुम्ही एक वेगळा व्हिडिओ पाहू शकता. मात्र हे जे स्वयंपाक त्यांच्या खरं त्यांच्याकडे खरं तर गर्दी आहे, कारण त्यांनी इथे जवळपास दीडशे ते दोनशे जणांची जेवणाची सोय केली आहे. साधारण जास्त माणसं इथे जेवलेत. किती लोक जेवलेत आतापर्यंत?
शंभरच्या वरती झाला ना?
हो, शंभरच्या वरती झाला.
शंभरच्या वरती हा.
शंभरच्या वरती झालं ना. आमदार साहेबांना अडचणी सांगितल्या का?
हो, सांगितलं.
सांगितलं.
काय अडचणी होत्या?
आमच्या अडचणी जे काही धंद्याच्या होत्या त्याच सांगितल्या आम्ही.
नाही, आम्हाला गडावरून खाली उतरायला असं
हां, थांबा, तुमच्या तुमच्या जरा जवळ आहे होत्या मला. हां, काय म्हणला? थोडं पुढे या जा.
गडावरून आम्हाला लेटर आलेले का तुम्ही खाली उतरा, ते आपण आम्ही आमदार साहेबांशी आमच्या विशेष मांडलेले आहेत.
हां, थोडं पुढे या.
रोपवेबद्दल रोपवेबद्दल काही गोष्टी होत्या त्या आम्ही केलेल्या आहेत आमदार साहेबांसोबत.
हां, काय रोपवेच्या आणि गडाच्या काय अडचणी आहेत तिला स्थानिकांच्या?
रोपवेचं आम्हाला तिकीट एकशे चाळीस रुपये, ते जास्त आहे आमच्यासाठी.
हम्म
रोज रोजचं आमचं डेली आमच्या ह्याच्यावरतीच आहे. पिठलं भाकरी स्टॉल आहेत आमचे, चहा वगैरे आम्ही देतो, ते आम्हाला तिकीट परवडत नाही.
हां हां
त्यासाठी आम्ही आमदार साहेबांना सांगितलं आमच्यासाठी तिकीट कमी करा.
हां
लगेच आहे, लगेच आमचं पाच रुपये तिकीट आहे, किलो मागं पाच रुपये तिकीट घेतात रोपवेचं, किलोचं.
हां म्हणजे साहित्य आणायचं असेल तर त्याचं.
हो, साहित्याचं.
हां,
आणि आम्ही असं घरगुती हे काही लेटर वगैरे आलेले आहेत.
थांबा, मी तुमच्याकडे येतो जरा इथे.
हा, इथे ढग लागतोय.
हां, तर तिथे जाळ दिसतोय. तर एक मिनिट, तुमच्या आता तुम्ही ज्या गडाच्या अडचणी सांगितल्या, थोडंसं पुढे या. मेन अडचणी तुमच्या काय? अतिक्रमणाचं एक आहे, शिवाय इथले तुमची मुलं असतील, महिला असतील, यांच्यासाठी काय अडचणी आहेत?
हा, हो हो. शाळेची मुलं आमच्या इथूनच जातात खाली.
हां, त्यांना शाळेला जायला यायला सुविधा काहीच नाही.
नाही नाही, शाळेच्या मुलांना आमच्या रोपवे फ्री आहे.
रोपवे मुलांना फ्री आहे, फक्त सामान आणण्यासाठी वगैरे नाही.
हो, मुलांना, शाळेच्या मुलांना फ्री आहे. हो, सामान लगेच आहे, तिकीट लगेच काढतात.
हां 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 तुम्ही काय काय सांगितलं आमदार साहेबांना?
आणि आम्हाला एकशे चाळीस रुपये तिकीट आहे रोपवेचं.
काय तिथल्या काय अडचणी सांगितल्या?
आम्ही दुसरं काही नाही सांगितलं. आम्ही टोल वाटायला लावतो ना, तर आम्ही नेहमी येताना आल्यावर सांगतात का टोल तुम्ही काढा, इथं टोल लावायचं नाही.
हां हं, हां हां
आम्ही एवढं पण त्यांना सांगतो. आम्ही जर वाटायला येतोय त्यांना सरबत देतोय, कुणाला चक्कर आली तर त्यांना पाणी देतोय, कुणाला सरबत बनवून देतोय.
हं, हं,
मग आम्ही याच्यामध्ये काय आम्ही वाटायला काय चोऱ्या करतोय काय?
बरोबर. हां,
आ- आम्ही काय वाटायला टोल चालू हे केलं एवढंच आहे, दुसरं काय आमचं आहे काय?
हं, बरोबर.
मग तुम्ही सगळी काळजी घेताय, पण तरी तुमच्या दुकानं काढायची मागणी होती.
का हा मागणीच आहे का आम्हाला लेटर देत आहेत पाठवून का हे उद्या तुम्ही दुकानं मोडायचं पाहिजे.
हां
तर आम्ही परवा आलो ना, आम्ही दोघं जण नवरा बायको येऊन दुकान मोडीत होतो, तर तेवढ्यात आम्हाला फोन आला का मोडायची दुकानं नाही, म्हणून ती आम्ही दुकानं तशीच ठेवली.
हां हम्म. हां हम्म, हम्म, हम्म. कोणाचा फोन आला?
आता ह्याच लोकांना चाललं तिकडे, हां, त्या दुकानं मोडू नका म्हणून.
आमदार साहेबांचा? हां, मोडू नका म्हणून. मग आता काय म्हणाले तुम्ही त्यांना? घराने सांगितले सगळे?
आता आम्ही त्यांना मगाचपासून सांगतोय का आम्हाला हे सांगतात का प्रत्येक खेपाला का तुम्ही दुकानं मोडा.
हां हां
आम्ही त्या लोकांना सांगतो आम्ही दुकानं वाटायला करतोय ना, आम्ही चोऱ्या करतोय काय, कुणाला येते त्यांना आम्ही जीवदान देतोय, पाणी लागलं देते, काय सरबत बनवून देतोय, काय गोळ्यांचं पाकिट असलं फोडतोय देतोय.
हम्म. हम्म.
मग आम्ही काय करतोय ह्याच्यावर?
हम्म.
हां,
तुम्हाला रोपवे फ्री करा आजपर्यंत कोणीच मागणी केली नव्हती ना?
कुणीच नाही केली. आज आज मी आता आत्ता आलो तर दोनशे तीस रुपये दिलं, तीस रुपये दिलं वर आलो.
तुम्ही दोनशे तीस रुपये देऊन वर आलात.
हा, आमच्या लोकांना आहे दोनशे तीस रुपये तिकीट.
हां, पहिल्यांदा मागणी कोणतरी त्यांच्या केली, याच्या आधी कोणीच मागणी केली नव्हती तुमच्यासाठी.
नाही, कुणीच नाही
म्हणजे दोनशे छोटं काम असेल तरी दोनशे तीस रुपये देऊन खाली जायचं.
येतं
जायचं.
हां
आमच्या रायगडवाडीत आम्हाला तिकीट तेच आहे. इकडे हिरकणवाडी क किती आहे तो माहिती नाही, पण आम्ही जर रायगडवाडीतनं कधी यायचं असलं तर दोनशे तीस रुपये तिकीट आहे.
हां. तुम्ही सकाळी दूध विकायला जाता, व किराणा सामान आणायला जाता, मुलांना सोडायला,
नाही, दूध बी टोलच वर येतो आम्ही वरती.
म्हणजे सगळं जे काही गोष्टी असतील, जे काही चक्रा होतील त्या सगळ्या ते दोनशे तीस रुपये.
नाही, या लोकांचं इकडे घेतो आम्ही, आजच आले वरती,
आम्ही पायऱ्यानी
हां हां हां
आम्ही ना आपली पायऱ्यानीच येतो.
हां. मग पायऱ्याने यायला किती वेळ लागतो?
आम्ही म्हणजे आमच्या अंतरावर ध- धंदा आहे. तीनशे पायरीवर माझा धंदा आहे, यांचा जसं चारशे पायरीवर आहे.
नाही, खाली जाऊन, खाली चालत जाऊन जर यायचं असेल तर किती वेळ जातो?
अर्धा द- एक तास लागतो तरी आमच्या रायगडवाडीतनं वरती यायला.
म्हणजे वयस्कर माणसांना लय त्रास होत असेल.
हो,
आणि तुम्ही इथे कसं?
एवढा सामान घेऊन यायचा, येताना बर्फ, दूध, पाण्याच्या बाटल्या, थंडा विंडा सगळा येऊन घेऊन डोक्यावर घेऊन यायला लागतं.
हां हां हां. यांना ती भाकरी द्या, पाठीमागे भाकरी द्या ती.
नको नको कुणाला नको.
हां, तर म्हणजे गरोदर महिलांची वेळी वगैरे कशा अडचणी होतात तिथं?
अशाच ग- गाडी नाही, घोडा नाही, काय नाही, लय अडचणी होतात.
हां
पण आता आमच्याशी एक छोटासा रस्ता केलाय, तेव्हा गाडी घोडा येतो.
हां. या सगळ्यांनी इथे जेवणाचं नियोजन केलं. या या चुलीवरती तुम्ही पाहताय जवळपास शंभरच्या वर आता, आणि हे स्थानिक त्यांचे चिरंजीव सुद्धा आहे. तुम्ही जरा पुढे या, त्यांची एक प्रतिक्रिया आपण घेऊ.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव गजानन वसंत अवकीरकर.
काय? हां हां
कारण की आम्ही रायगडाचे रहिवासी आहोत.
हम्म.
कारण की आम्ही पूर्वज आता सहावी ते सातवी पिढी इथे आहे.
हां
कारण की आमची जुनी लोकं जी पूर्वी जात राहायची ना इथे, गाई गुरं वगैरे घेऊन, ते सगळ्यांनी वास्तव्य करायची इथे.
हम्म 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 हम्म
कारण की महाराजांच्या नंतर जर पहिला दिवा लावला असेल तर आपल्या धनगर लोकांनी लावला रायगडावर.
हम्म.
त्यांच्यामुळे आज हा रायगड म्हणजे आपला जिवंत आहे.
हां हां हां
एक नाहीतर एक स्मशानभूमी कशी असते की ते जिकडे कोणच जात नाही, तशी रायगडची अवस्था होती.
हां हां बरोबर. हां.
पण आपली लोकं असल्यामुळे दररोज पावलांचा आवाज होतोय रायगडावर, त्याच्यामुळे दररोज नव्याने जिवंत रायगड आपला जसा तसाच आहे.
हम्म
कारण की हे आपली सगळी अं, केमळाची आणि मातीच्या दगडावरची घरं आहेत.
हां,
कारण की सिमेंटचं कंस्ट्रक्शन वगैरे काहीच नाही इथे, तर घरं काढायला तसं म्हटलं तर.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे जेवण देतात, घरगुती ही उपजीविका आहे प्रत्येकाची. रायगडवर जेवढे स्टॉल आहेत किंवा घरगुती लोक राहतात, वरती चोवीस वस्ती आहेत, चोवीस घरं, प्रत्येकाचं हेच आहेत उदरनिर्वाह.
हम्म, हम्म.
कारण की पिठलं भाकरी, लोकांना येणाऱ्या गरम गरम जेवण खाऊ घालणं, त्यांची सेवा करणं, इतपत सगळे.
हम्म.
आणि सगळी लोक आल्यावर इथे समाधानाने खुश होतात, आनंदाने, कारण की त्यांच्या जुन्या घराच्या ज्या आठवणी आहेत ते इथे जाग्या होतात ह्या रायगडावर. खूप लोक खुश होतात, म्हणतात आम्हाला आज तुमच्या घरामुळं एक जुन्या घराची आमची आठवण एक जागी झाली आम्हाला, आम्हाला खूप आनंद झाला तुमच्या जेवण जेवलो इथे, तुमच्या अंगणामध्ये बसलो, कारण की मातीने सारवलेले क्षणाने आणि त्यांचं मन खूप तृप्त होतं.
हम्म,
अगदी जाताना खूप असे मस्त, खूप असे सारे आशीर्वाद देऊन जातात आम्हाला.
बरोबर, हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला पैसा महत्वाचा नाही, त्यांचे आशीर्वाद महत्वाचे आहेत. आज येणाऱ्याची तहान, भुकेल्याची भूक भागणं हेच गरजेचं आहे. आज मानव सेवा सेवा हेतूनच घडली जाते सगळी, कारण की हे आपल्या राजाने सर्व शिकवलेलं आहे. सगळ्या जनतेला एक ज्याचा आधार म्हणून राहायचं आपण, प्रत्येकाचा सहारा बनायचे असं, त्याच्यामुळे सगळी रायगडाची उपजीविका आपली चाललेली आहे गडावरती.
ठीक आहे, तर हे स्थानिक बांधव आहेत, या सर्वांनी इथे अ, पाहुणचार या सगळ्यांचा केला आहे. आमदार गोपीचंद पडळकर आत्ताच बाजूला जेवलेत. त्यांचा या सगळ्या अ, परिस्थितीवरती भूमिका जी आहे ती एका वेगळ्या मुलाखतीमध्ये तुम्ही जाणून घेऊ शकता. स्टोरी डॉट कॉमवरती त्यांची एक वेगळी मुलाखत याच प्रश्नावरती केलेली आहे. अ, रायगडावरचे व्हिडिओज यापुढे तुम्हाला स्टोरी डॉट कॉमवरती पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तुमची मतं कमेंटमध्ये लिहा.